राज्यात सत्ताधारी पक्षाकडून अनेक लोकसभा उमेदवार निश्चित झाले असून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये अजूनही तिढा कायम असल्याचे सांगितले जात आहे. तर भाजप दिल्लीवारी करीत बैठकांवर बैठक सुरू असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीचा उमेदवार लवकरच घोषित केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. वर्धा लोकसभा निवडणुकीच्या युतीचा उमेदवार रामदास तडस यांची उमेदवारी जाहीर झाली असून महाविकास आघाडीमध्ये मात्र तिढा कायम आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. सन 2014 नंतर येथे दोनदा भाजपचे खासदार विजयी झाले. यावेळेस तिसऱ्यांदा भाजपचे रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र भाजपातच अंतर्गत नाराजीचा सूर ऐकायला मिळतोय. त्यात महाविकास आघाडी गटाचा उमेदवार जाहीर होत नसल्याने महाविकास आघाडीमध्ये चढाओढ सुरू असल्याचे म्हटले जात आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे असावा यासाठी जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांनी मुंबई आणि दिल्ली वारी केली. मात्र हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे गेल्याने काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांची हिरमोड झाली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात चारुलता टोकस, हर्षवर्धन देशमुख, राजू तिमांडे, नितेश कराळे, अमर काळे आणि शैलेश अग्रवाल महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळवण्यासाठी बाशिंग बांधून असल्याचे दिसत आहे. वर्ध्यात भाजप आणि काँग्रेस पक्षाचे प्राबल्य असताना हा मतदारसंघ महाविकास आघाडी गटाकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे गेल्याने माजी आमदार अमर काळे काँग्रेसकडून उमेदवारी घेण्याची इच्छा दर्शवली असल्याचे बोलले जात आहे. त्यांना शरद पवार गटाच्या तुतारीवर उमेदवारी घ्यावी असा आग्रह केला आहे. मात्र यावर माजी आमदार अमर काळे यांनी मौन बाळगले असून कार्यकर्त्यांना भेटून यावर तोडगा काढणार आहे. वर्ध्यातील काही दिग्गज नेत्यांनी शरद पवारांशी आतापर्यंत भेटीही घेतल्या आहेत. वर्धा लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले उमेदवार हर्षवर्धन देशमुख, नितेश कराळे, अमर काळे, सुरेश देशमुख, माजी आमदार राजू तिमांडे यांनी शरद पवार यांची भेट घेऊन मतदारसंघाबाबत चर्चा केली आहे. यातून कोणाला उमेदवारी मिळते याकडे मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.